पुढे पुढच्या रिपोर्टकडे. समृद्धी महामार्ग घोटाळ्यांच्या आरोपामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. वादग्रस्त अधिकारी राधेश्याम मोपलवार यांनी तीन हजार कोटींचा घोटाळा केल्याचा गंभीर आरोप करून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. महामार्गात मोपलवारांची कशी समृद्धी झाली त्यावरचा हा खास रिपोर्ट. महामार्गात मोपलवारांची समृद्धी, मोपलवारांनी जमवली तीन हजार कोटींची माया, आमदार रोहित पवारांचा गंभीर आरोप. समृद्धी महामार्ग पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मात्र कुठल्या अपघातानं नाही, कामाच्या दर्जावरून नाही, तर घोटाळ्यांच्या आरोपावरून चर्चेत आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी नागपुरात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केलं. हा पाचशे वीस किलोमीटर लांबीचा पहिला टप्पा असून नागपूर आणि शिर्डी यांना जोडतो. एकूण मुंबई ते नागपूर सातशे एक किलोमीटर लांबीचा आणि सहा पदरी द्रुतगती मार्ग आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं या महामार्गाची आखणी केली. एम एस आर डी सीचे तत्कालीन उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक राधेश्याम मोपलवार यांनी तीन हजार कोटींचा घोटाळा केल्याचा गंभीर आरोप आमदार रोहित पवार यांनी केलाय.
दोन हजार अठराला समृद्धी महामार्गाचं टेंडर हे काढण्यात आलं, ज्याची किंमत ही एकोणपन्नास हजार कोटी होती. चार महिन्यातच रिटेंडर काढण्यात आलं, त्याच्यामध्ये मान्यता घेण्यात आली वाढीसाठी आणि ते टेंडर साडे पंचावन्न हजार कोटीच्या आसपास गेलं, म्हणजे सहा हजार कोटीपेक्षा जास्त. त्यामुळे समृद्धी ही सामान्य लोकांची झाली का अधिकारी नेत्यांची झाली याच्यावरनं काही प्रमाणात आपल्याला कळतं.
मोपलवार अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी निवृत्त झाले होते. त्यानंतर एम एस आर डी सीचे एम डी म्हणून एक वर्षांची त्यांना मुदतवाढ देण्यात आली. तेव्हापासून त्यांना सलग आठ वेळा विक्रमी मुदतवाढ मिळाली. रोहित पवारांच्या आरोपातील मुख्य मुद्दे पाहूयात. दोन हजार अठरामध्ये समृद्धीचं टेंडर एकोणपन्नास हजार कोटींचं होतं. चार महिन्यात रिटेंडर काढून सहा हजार कोटींची वाढ झाली. दोन हजार अठरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांकडून मोपलवारांची चौकशी करण्यात आली. मात्र त्याच मुख्यमंत्र्यांकडून निवृत्त मोपलवारांची एम एस आर डी सीवर वर्णी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मोपलवारांची वॉर रूम प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. मोपलवार यांच्याकडे एकूण तीन हजार कोटींची संपत्ती आहे. मुख्यमंत्री सचिवालयात पायाभूत सुविधा प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी वॉर रूमचे प्रमुख म्हणून सध्या मोपलवार कार्यरत आहेत. मोपलवारांची यापूर्वीची कारकीर्द वादग्रस्त ठरली आहे.
मोपलवार यांच्यावर दोन हजार सतरामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप झाले. भ्रष्टाचाराची कथित ऑडिओ क्लिपही व्हायरल झाली होती. त्यानंतर त्यांना दोन महिन्यांच्या सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर मोपलवारांच्या चौकशीसाठी समिती नेमण्यात आली होती. पुढे या समितीनं त्यांना क्लीन चिट दिली. त्यांना डिसेंबर दोन हजार सतरामध्ये पुन्हा सेवेत घेण्यात आलं. मुख्यमंत्री सचिवालयातील वॉर रूममधील अधिकाऱ्यांनीही मोपलवार यांच्या कार्यशैलीची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती. सत्ताधाऱ्यांशी जवळीक असलेल्या मोपलवारांची आता तरी सखोल चौकशी होणार का, हाच खरा प्रश्न आहे. ॲम्ब्युलन्स घोटाळा असो किंवा समृद्धी घोटाळा, आगामी विधानसभा निवडणुकीत विरोधक हे मुद्दे तापवणार, त्यामुळे सत्ताधारी त्याला कसे सामोरं जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V news.